हॅलो फ्रेंड्स, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे उकडीचे मोदक कसे बनवायचे आणि त्याचे उकड कशी काढायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी हे आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इंद्रायणीसुद्धा घेऊ शकता, कारण हे दोन्ही तांदूळ चिकट असतात. तर अशा पद्धतीने हे तांदूळ मी छान असे धुवून घेत आहे. तर याला छान धुवून घेऊन आपण परत यामध्ये पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला 2 तास भिजत ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता 2 तासानंतर हे तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. तर याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण असं खरखर नाही, पूर्ण बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर हे एका मी पॅनमध्ये काढून घेणार आहे. यामध्ये मी आता मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे आणि हे आता गॅसवर ठेवणार आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायचं आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आणि हे आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. 1-2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे असा गोळा तयार होत राहतो. तर हे 1-2-5 मिनिटांनी पूर्ण हे पीठ तयार होऊन जातं. तर अशाच पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण खाली लागू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे छान हलवून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे हलवून घेऊ शकता. तर एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता सर्व पीठ हे छान ट्रान्सपरंट दिसत आहे. तर अजून 1-2 मिनटं याला आपण शिजवून घेणार आहोत. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे आपले उकड तयार झालेली आहे. तर यावरती तूप टाकून याला 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेणार आहे. त्यासाठी 1 वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आपल्याला आणि गूळ टाकायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही आहे. जर आपण जास्त वेळ हलवत राहिलो तर याचे सारण कडक होईल, म्हणून फक्त आपल्याला गूळ वितळूनच घ्यायचा आहे. तर यामध्ये मी आता थोडंसं वेलची पूड टाकणार आहे. तुम्ही खसखससुद्धा यामध्ये टाकू शकता. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. हे थंड करून घेऊया. इकडं उकडसुद्धा आपली छान तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ट्रान्सपरंट दिसत आहे. तर ही सर्व उकड मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि जे आपले पावभाजीचं स्मॅशर असतो त्याने अशा पद्धतीने मी हे ठेचून घेणार आहे. आपली उकड खूप छान परफेक्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता हातालासुद्धा चिटकत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी लावून थोडंसं ही उकड छान गोळा मळून घेतलेला आहे.
तर आता आपण मोदक करायला घेणार आहे. तर अशा पद्धतीने तांदळाचं पीठ लावून हाताला आपण ही पारी करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पारी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पारी कुठेही चिरत नाही आहे, म्हणजे उकड आपली खूप छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही उकड करू शकता. कोणालाही जर मोदक येत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही मोदक करू शकाल. तुम्ही बघू शकता ही मी पारी करून घेतलेली आहे. तर याला आता आपल्याला पाकळ्या करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने दोन बोट आणि एक मधलं बोट अशा पद्धतीने आपल्याला या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर याने आपल्याला दोन बोटांनी चिमटी द्यायची आहे आणि अशा पद्धतीने ही पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा पाकळ्या आपण करून घेतलेल्या आहे. यामध्ये सारण टाकायचं आहे आणि मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे मी मोदक बंद करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. दुसऱ्या पद्धतीने म्हणजे आपण लाटी लाटूनसुद्धा हे मोदक करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण पारी लाटून घ्यायची आहे आणि जशा आपण साडीला निऱ्या घालतो तशा पद्धतीने याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर ही एक पद्धत आहे. अशा पद्धतीने सुद्धा आपण मोदकाची पाकळ्या करून घेऊ शकतो. तर कुणाला जर पाकळ्या पाडता येत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही मोदक आहे तसा पारी करायचा आहे आणि त्याला मोदक करून घ्यायचा आहे. नंतर तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने असे पाकळ्या काढू शकता. ही तिसरी पद्धत आहे. तर तुम्ही बघू शकता हा सुद्धा मोदक आपला किती छान असा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक मी करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी सर्व मोदक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्टीम करायला ठेवायचे आहेत. त्यासाठी मी हे इडली पात्राचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तूप लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे सर्व मोदक मी स्टीम करायला ठेवणार आहे. तर इकडे आपलं पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर हे आपण मोदक यामध्ये ठेवून देणार आहे. तर आपला मोदक छान दिसावे म्हणून यावरती मी केसरच्या पाकळ्या लावत आहे सर्व मोदकना. तर तुम्ही अशा पद्धतीने उकड काढून हे असे पांढरे शुभ्र मोदक करू शकता. त्याच्यामुळे कसं मोदकाला तुम्ही बघू शकता आपल्या पारीला एकसुद्धा चिरी पडलेली नव्हती. तर उकड छान होते आणि मोदकसुद्धा पांढरे शुभ्र होतात. तर याला मी एक 10 ते 15 मिनटं उकड काढून घेणार आहे. 10 ते 15 मिनटांनंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक किती पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहेत. तर याला आता आपण काढून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल किती मस्त असे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले किती छान मऊ आणि पांढरे शुभ्र मोदक तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हे मोदक करू शकतात.
तर मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते की किती मऊ झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा मोदक मऊ झालेला आहे आणि मस्त झालेला आहे. तर हा थोडा गरम असल्यामुळे मला उचलता येत नाही. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त झालेला आहे आणि मऊ झालेला आहे. तर आपल्या 2 दिवसांनी गणपती बाप्पा जाणार आहेत, तर गणपती बाप्पासाठी हे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत मोदक आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. तर तुम्हाला मी एक मोदक दाखवते. बघा किती मस्त झालेले आहेत आणि त्याला पाकळ्यासुद्धा किती छान पडलेल्या आहेत. तर आपल्या कुठेसुद्धा मोदकाला चिऱ्या दिसत नाही आहेत, म्हणजे आपली उकड एवढी छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उकड करून हे मोदक करू शकतात, कोणालाही जमतील. तर भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.